आली या मतदारसंघामध्येच नाही तर ठाणे जिल्ह्यात, महाराष्ट्रामध्ये नवीन नवीन उपक्रम जे आले आणि चांगल्या प्रकारचे प्रोजेक्ट आले, हे कौतुक करण्यासारखं आहे आणि निश्चितपणे आपलं मनापासून अभिनंदन करायला आनंद आम्हाला वाटेल. आमच्यासारख्या प्रतिनिधींना आमच्या मतदारसंघात लागणारा निधी हा किती मागितला तरी कधीही नाही हा शब्द तुमच्या तोंडातून आला नाही आणि त्याचमुळं आज आपल्याला या चांगल्या प्रकल्पांचा शहराला, अंबरनाथ शहर असेल, बदलापूर असेल, ठाणे जिल्हा असेल, यांना चांगल्या प्रकारचा लाभ आपल्याला झालेला आहे. महत्वाची लाडकी बहीण योजना, आमच्या लाडक्या बहिणींचं कौतुक करावं तेवढं साहेब कमी आहे. आज प्रत्येक लाडक्या बहिणीच्या मनातली ही भावना खूप चांगल्या पद्धतीने स्वागतार्ह आहे. जे विरोधी पक्षाचे लोक या योजनेवर हायकोर्टातून स्थगिती आणण्याचा प्रयत्न करत होते, आज त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये खोटं आश्वासन देऊन आम्ही 3000 रुपये देणार आहेत म्हणून सांगायला सुरुवात केली. यांच्या भूलतापांना बळी न पडता माझ्या लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे की ज्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आपल्यासाठी हा ऐतिहासिक निर्णय घेतला आणि या ऐतिहासिक निर्णयाला तुम्ही सगळ्यांनी दाद दिले, या महायुतीच्या सत्तेसाठी आपल्या सगळ्या बहिणींचा आशीर्वाद असावा अशी मी आपल्याला आग्रही विनंती करतो. खरं म्हणजे तुम्ही खुश आहात, पण त्याच्याही पेक्षा पुढे जाऊन या राज्याच्या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी अजूनही पुढचं पाऊल टाकण्याचा प्रयत्न केलाय, त्याच्यामध्ये असलेल्या त्रुटी या पूर्ण काढण्याचा प्रयत्न केलाय आणि केवळ 1500 नाही तर 2100 रुपये सत्ता आल्यानंतर करण्याचा निर्णय घेणार हा सुद्धा एक महत्वाचा टप्पा आपल्यासाठी होणार आहे. हे सगळं चांगले विचार ज्यावेळेला तुमच्या समोर येतात त्या टायमाला निश्चितपणे या राज्यामध्ये पुन्हा महायुतीची सत्ता येणार याच्यामध्ये कुठलंच दुमत नाही. वेगवेगळ्या प्रकारच्या रस्त्यांच्या बाबतीतला जर विचार केला तर आज आपण शेलपाट्यापासून संपूर्ण बदलापूर पर्यंत मुख्य रस्ते हे सगळे सिमेंट कॉन्क्रीटचे झालेत आणि महत्वाचा अंबरनाथकरांसाठी, बदलापूरकरांसाठी वाशीपासूनचा सुद्धा एक 10,800 कोटीचा प्रकल्प मुख्यमंत्री साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपल्यासाठी मंजूर होतोय आणि खऱ्या अर्थाने अंबरनाथ, बदलापूर या शहरांना एक चांगल्या प्रकारचा दुवा दळणवळणाचा तयार होऊ शकणार आहे. एक चांगल्या विचारातून वडोदरा एक्सप्रेस झाला, आणि वडोदा एक्सप्रेसच्या माध्यमातून अंबरनाथ, बदलापूर या शहरांचा कायापालट होण्यासाठी खूप मोठी एक चांगली आपल्याला संधी मिळालेली आहे. आणि म्हणून या शहरांचा जर कायापालट करायचा असेल तर या राज्यामध्ये पुन्हा एकदा ही सत्ता आलीच पाहिजे महायुतीची. आणि या राज्याचं मुख्यमंत्र्यांनी केलेलं नेतृत्व, यशस्वी मुख्यमंत्री म्हणून आपल्या समोर सगळ्यांनी त्यामध्ये एक साथ दिली पाहिजे. माझी आपल्या सगळ्याच मतदारांना विनंती आहे, डॉक्टर बालाजी किनीकर एक चांगल्या विचाराचे, चांगला अभ्यासू आमदार म्हणून त्यांनी चांगलं काम या अंबरनाथ शहरामध्ये केलंय. मितभाषी, कोणावरही टीका नाही आणि चांगल्या विचारातून समाजाला जोडण्याचं काम आमचे किनीकर करतात आणि त्याला आशीर्वाद निश्चितपणे आपल्याला मुख्यमंत्र्यांचा आहे. आणि त्यामुळं तुम्हाला कोणत्याही प्रकारचा विचार करण्याची आवश्यकता नाही. आपण सगळेच जण या महायुतीला साथ द्यावी अशा प्रकारची आपल्याला आग्रही विनंती करतो. आणि निश्चितपणे या मतदारसंघामधून डॉक्टर बालाजी किनीकर यांची धनुष्यबाण या निशाणीवर बटन दाबून त्यांना विजयी करावं आणि महायुतीला पुन्हा संधी द्यावी ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.